नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुकुम येथे पद्मावती केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात बकासूर पळणार अशी अपडेट होती, परंतु मित्रांनो बकासूर आरामात आहे. मला वाटते सोळा तारखेच्या भव्य दिव्य मोठ्या मैदानातच बकासूर आपल्याला डायरेक्ट दिसेल. परंतु बकासूरच्या बकासूरच्या धावण्यातील lalyabhai मित्रांनो आज मैदानात आला होता. मित्रांनो, lalyabhaiला सुद्धा जबरदस्त असा स्पीड आहे. आज गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांकावरती lalyabhai मित्रांनो गटपास झाला होता. त्याच्यानंतर गाडी लागली होती ती सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरून मित्रांनो पब्लिकने गाडी लागली होती आणि या सेमीमध्ये मित्रांनो lalyabhaiची मित्रांनो गाडी फॉल झाली. त्याच्यामुळे मित्रांनो अ, आपण बघायला गेलो तर आज lalyabhaiची सेमीला हार झाली, परंतु गटाला चांगला असा स्पीड दाखवला lalyabhaiने. अ, तसंच मित्रांनो पुढच्या मैदानासाठी lalyabhaiला खूप खूप शुभेच्छा. अ, आणि या से या सेमीमध्ये निकाल घेतला तो राजा आणि दबंग, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.